घेऊया. किमान त्यातून शब्दसंपत्ती कळेल, भाषेची वळणं कळतील, भाषेच्या लकबी कळेल, भाषेचं उच्चारणशास्त्र कळेल. आणि मग कोरकू भाषा शिकत असताना मग आपल्याला बराटे सरांकडे जावं लागणार नाही की सर या शब्दाचा काय अर्थ आहे सांगा बरं. इथे शिकवलं जावं. आम्ही सर MA Marathi समाजभाषा विज्ञान आणि बोली विज्ञान या अभ्यासक्रमाची संरचना केलेली आहे आणि त्या संरचनेमध्ये आता तुम्हाला सहभागी करून घ्यायचं आहे. MA Marathi समाजभाषा विज्ञान आणि बोली विज्ञान, लिपिशास्त्र, कारण तिथे आपल्याला तो विकसित करता येईल आणखी की आदिवासींच्या देखील लिपी आहे, आदिवासींच्या देखील लिपी आहे. तर मराठी भाषेमध्ये किती प्रकारच्या लिपी आहेत, सुरुवातीपासून आतापर्यंत आदिवासींच्या कशा लिपी आहेत, या सगळ्या याचा अभ्यास आपल्याला करायचा आहे. आणि असं जर केलं तर महाराष्ट्र शासनाला आपण ठोसपणे उत्तर देऊ शकतो की आम्ही मराठी भाषा आणि मराठी बोलींचं संवर्धन करण्यासाठी नक्कीच कार्यतत्पर राहू. मित्र हो, महाराष्ट्र शासनाने आपल्यावर जो हा भार टाकला असं मी म्हणणार नाही, पण प्रेमाने आपल्यावर जी जबाबदारी टाकलेली आहे ती जबाबदारी आपण निश्चितपणे सर्वानुमते सगळ्यांच्या सहकार्याने पुढे नेण्याचा प्रयत्न करू. आम्ही सध्या घेते आहोत सर, घेते आहोत. ती मला विंदा करंदीकरांची कविता आठवली की
सोबत ज्ञानदाते पण आहे ना.
<laughs> घेणाऱ्याने घेत जावे, देणाऱ्याने देत जावे. आणि पुढची शेवटची ओळ आहे की घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे. आता या ओळीचा अर्थ काय वेगवेगळे समीक्षक वेगवेगळ्या पद्धतीने लावू शकतील. मला त्याचा जो सुंदर अर्थ गवसलेला आहे तो हा आहे की देणारा हा दाता असतो, देणारा हा दाता असतो आणि घेणाऱ्याने एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे म्हणजे त्याचे हात कलम करावे असा त्याचा अर्थ नाही आहे. त्याच्यामध्ये असणारे जे देण्याचं औदार्य आहे ते देण्याचं औदार्य आपल्या हातामध्ये निर्माण व्हावं ही भूमिका त्याच्यामध्ये नक्की. आता तुम्ही आमचे दाते आहात, तुम्ही देत जा, आमची ओंजळ भरली की आम्ही अधिकाधिक समाजाला देण्याचा निश्चित प्रयत्न करू.
आणि ह्यामध्येच एक वेगळा आनंद आपल्याला उपभोगता येईल. आणि मला असं वाटतं की मराठी भाषा आणि मराठी बोलीचं संवर्धन आपल्याला करायचं असेल तर ते करण्यासाठी हे अशा प्रकारचे अनेक उपक्रम आपल्याला राबवता येतील. पद्धतीचे अनेक शोधग्रंथ हे निर्माण होतील, बोलींचं व्याकरण निर्माण होईल, वेगवेगळ्या बोलींच्या मध्ये असणारे जे लोकसाहित्य आहे त्याचं जतन होईल, वेगवेगळ्या बोलीमध्ये असणारी जी संस्कृती आहे त्या संस्कृतीचे कोश निर्माण होतील. आपल्या लक्षात येईल की वेगवेगळ्या जातीमध्ये, वेगवेगळ्या जमातीमध्ये, वेगवेगळ्या बोली बोलणाऱ्या लोकांमध्ये वेशभूषेचे देखील वेगवेगळे प्रकार आहेत. आणि मग अशा दागिन्यांचे सुद्धा कोश आपल्याला करता येऊ शकतील. खूप काम आहे साहेब, तुमच्या आमच्या पिढ्या जातील पण पुढच्या पिढ्यांना हे संवर्धन आणि जतन करण्यासाठी आपण किमान मार्ग दाखवण्याचा प्रयत्न करू. आणि म्हणून मी मराठी भाषा मंत्रालय, भाषा संचालनालय यांचे मनापासून आभार मानतो, गोसावी सरांचे आभार मानतो. मराठी भाषेचे संचालक जे आहेत अरुण गीते, ते आमचे चांगले मित्र आहेत, ते आज उपस्थित राहू शकले नाही, ते दुसऱ्या केंद्राला उपस्थित आहेत आज, पण त्यांचे प्रतिनिधी म्हणून सर उपस्थित आहेत. तेव्हा मी सगळ्यांचे आभार मानतो. आपण अतिशय मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहिलात आणि मराठी भाषा विद्यापीठाला एक वैभव प्राप्त करून दिलं, त्याबद्दल आपल्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.